ए दाद्या, काय करते तू?
गोट्या खेळायला ना नाना, तुम्ही इकडे कुठं?
मला मला बी खेळू दे ना बेटा गोट्या.
खेळा ना, भराडात पाच.
किती किती खेळायचं आता?
पाच पाच.
पाच पाच का?
हा.
चालतंय, ठीक आहे.
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच. तिच्या आईला मग मी म्हटलं हे आता बघतो, थांब थांब थांब. हम्म. अर आता बी ऐकला तिच्या आईला.
अरे अरे एवढा मोठा टग्या झाला, तुझं लग्नाचं वय आणि गोट्या खेळायला लागला का लहान पोरासोबत? अरे गावात इज्जत जाईन ना सगळी.
अरे इज्जतीला तिच्या आईला आप्पा, आता इज्जतीला राहिलंय काय? एवढा टोनगा झाला, अजून लग्न व्हाय ना बिट.
ते असले धंदे लहान लहान पोरासोबत गोट्या खेळत असतं का कुठे?
बरं जाऊ दे ना आप्पा, आईला तू शाना सुरताय मोठा आहे, घी समजून. मला एखादी पोरगी बघणार आप्पा तू.
पोरगी बघतो ना मी.
बरं ठीक आहे आप्पा, आईला मला बाहेर जायचंय जरा, पाचशेचे सुट्टी दे ना आप्पा मला.
पाचशेची सुटे आईला मी चाललो होतो किराणा दुकानावर सामान आणायला, त्याला बी सुट्टी घ्यायला लागला तू पाचशेचे.
हा देणार आप्पा. हा. आ, काय नाही चालतंय बेटा आप्पा.
जर धर.
हे बघ, हे आप्पा तू हे पाचशे रुपये दिले, जमतंय ना?
हा ना, दिले दिले जाय.
पाचशेचे सुट्टे घेतले. आईला पण कुठतरी मेळ होतो राव आप्पा.
काय कमी वेळ हुकतोय?
मी तुला पाचशे दिले,
हा, दिले ना मग मी बी दिले ना तुला पाचशे सुट्टे.
आता मला पाचशे सुट्टे दिले.
हा मग
आपण न दिलेले आधी पाचशे रुपये तो दिलेच नाही मला.
आधी दिलेले पाचशे
आ, बघ काय खिशात पाचशे रुपये असते. अरे आप्पा, मग हेच पैसे तो आधी दिलेले पाचशे दिले नाही. बरं येऊ का आप्पा? येतो. अरे हिशोब काय लागत का आप्पा तुला? बरं येतो आप्पा.
मायला मायला माझे पाचशेची नोट बी गेली आणि त्याच्यातली चिल्लर अं, किराणा दुकानावर चाललो होतो ती बी गेली. मायला नानाने मला धोका दिला काय? ए नाना थांब. नाना पळून पळून कुठं जाशील? भाड्या तुला साम मारीन का नाही धरून फक्त गट मला तुला बघतोय नंतर.
पार कर चार बच्चों संग पाकिस्तान से ग्रेटर नोएडा पहुंची सीमा हैदर इन दिनों सुर्खियों में। हर कोई इस लव स्टोरी के बारे में जानना चाह रहा है। पबजी पार्टनर सचिन के प्यार में सरहद पार कर चार बच्चों संग पाकिस्तान से ग्रेटर नोएडा पहुंची सीमा हैदर इन दिनों सीमा।
आईला दाद्या च्या आईला हे ईद भर नाही एवढूस ते पोरग त्यांनी पाकिस्तानवरून पोरगी आणली तिथे, मलाच कस काय इथं पोरगी पाटाना तिथे? काहीतरी करावं लागतंय. मी बी आता काय करतो, पबजी खेळायला चालू करतो.
हिला मग नाना कशाला तरी उशीर करतोस, ही लवकर.
अरे अडकन नाही एखादी तरी नाही जाळ्यात. तू काय कर, मला म्हणते पबजी गेम घेऊन देऊन तिथे, मला काही कळत नाही तिथे. टाबर नाही तिथे, ते पाकिस्तानवरून पोरगी घेऊन आले न मला पोरगी पटना. हे, आजपासून आहे ना आपल्याला बी पबजी खेळायची. बघू दे बरं, मी लवकर लावून दे.
झालं का? आ बघू दे. अरे अरे मागे तो अरे माग आला तो बंदूक घेऊन ढिशम ढिशम ढिशम. अरे गोळी लागली तर बघ. अरे थांब थांब. अरे काय राव, चार्जिंग संपली बेट्या. तू काय म्हणतो, आता चालू केली होती बेट्या पबजी खेळायला शिकलो, लगेच चार्जिंग संपली राव दाद्या. आता अशाने कशाने आपल्याला पबजी वर पुरी पटत आणि बिट्या. चल जाऊ, मी काय करतो आता घरी जातो आणि फुल चार्जिंग करतो.
चार्जिंग लावा आता.
हा चल येऊ का दाद्या? यायचं तुला बी?
चला तिथे.
चल चालतंय चल.
मायला ते नाना पाण्याने माझे पाचशे रुपये घेऊन पळून गेला त्या दिवशी.
हा.
तुझ्या समोर गेला का नाही?
हा हा त्या दिवशी.
त्याची आता गेमच घेऊ आपण. मी काय करतो, फोन लावतो आणि बाईचा आवाज काढतो. काय करतो बघ.
हा.
चालतं ना?
हा लावा बरं.
अरे मार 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 मार. अबो, अरे गंगीचा फोन आला वाटतोय. थांब, थांब, थांब. हा हॅलो, काय करता तुम्ही? हा हॅलो, हा बोल ना गंगी. आता नाही इकडे गावाच्या बाहेर होते, पबजी खेळत होतो. तुम्ही सांगा ना कुठे भेटायचं ते? हा आधी ये ना मंदिरामागे भेटायला. मंदिरा पैसे नका बाबा, लय लोक येते तिथं. असं का? बरं ये ना तिकडे त्या बागेत ये ना खाली भेटायला. लवकर या गंगे, वाट बघतोय तुझी मी. ठेवू का? ठेवतो. हा
डॅशिंग चालना तोरत बोलना, डॅशिंग चालना तोरत बोलना, जणू काही वाघच गुरु गुरतो, हो जणू काही वाघच गुरु गुरतो. साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो.
आता बस झालं नाचायचं.
अरे अरे आपा सोड ना, अरे आपा सोड ना, अरे आजच्या दिवस सोड ना, आम्ही काय पळून चाललो का?
अरे माझे पैशाचं काय झालं?
देतो काय पैसे?
त्या दिवशी बी लय पळविला मला तू.
अरे आप्पा तू गणित समजलं नाही तर तुला मी पैसे देऊन टाकले ते.
मला काय कळत नाही ते, माझे पैसे काढ.
बरं आप्पा ऐक ना, काय करतो आज मला कोणतरी भेटायला नाही, ते पैसे नंतर देतो मी.
अरे कोणी बी भेटायला येऊन माझे पैसे काढ.
अरे आप्पा सोड ना, गणित भेटायला येणार आहे आज मला, तुला उद्या देतो ते पैसे, उद्या देतो ना. आप्पा आजचे दिवस सोड, मी आहे ना पबजी खेळून एक पोरगी पटवली गंजी, ती ना आज मला भेटायला येणार आहे.
ती आपल्या गावातली का?
हा आपल्या गावातली गंगी म्हणजे तुला कसं काय माहित आप्पा एवढं सगळं?
आणि मी गावात राहून मला माहित नाही का कोणती पोरगी आहे आणि कोणतं कोणाचं काय नाव आहे.
बरं आपा ऐक ना, जाऊ दे ना आजचे दिवस तुझा, तुला उद्या पैसे देतो तुला. मला गंगी भेटायला यायला लागली इकडे, ती म्हणली बागेत ये भेटायला, मी इकडे जंगलात बोलवले. आपण मी तुला उद्या पैसे देतो तुझा.
अरे लोकांचे पैसे बुडून का पोरी पाठवा लागला का काय तू मला पैसे?
अरे.